ताज्या घडामोडींसाठी Maharashtra apla न्यूजला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन क्लिक करा.
नमस्कार, मी राजू मेत्री, Maharashtra आपलामध्ये आपलं स्वागत. पाहूया सविस्तर वृत्तांत.
किसन शिंदे यांचा वाढदिवस अनेक उपक्रम राबवून वाढदिवस साजरा. नवयुवक तरुण मंडळ व श्री किसन शिंदे युवा मंच शहापूर यांच्या वतीने माजी शिक्षण सभापती माजी नगरसेवक किसन शिंदे यांचा भव्य रक्तदान शिबिर व वृक्षारोपण करून वाढदिवस साजरा करण्यात आला. वृक्षारोपण शहापूर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक सचिन सूर्यवंशी व गुन्हे अन्वेषण शाखेचे शशिकांत डोने, पांडुरंग डोनपोडे, राहुल डोनपोडे, उद्योगपती हुलगानाप्पा होलेमनी, अशोक चव्हाण, पांडुरंग सोलगे, सुनील भोने अशा अनेक मान्यवरांच्या हस्ते वृक्षारोपण करण्यात आले. त्याचबरोबर रक्तदान शिबिरास अनेक नागरिकांनी प्रतिसाद देऊन माता भगिनींनी किसन शिंदे यांचा वाढदिवस साजरा करून शुभेच्छा दिल्या. त्यानंतर सायंकाळी माजी उपनगराध्यक्ष तानाजी पवार, मिश्रीलाल जाजू, संजय गेजगे, राजू कबाडे, पैलवान अमृतमामा भोसले, रणजित अनुसे, सचिन पवार, जीवन माने, रमेश सावरतकर, विनोद कोराणे, संजय जाधव, प्रेमसिंह चव्हाण, डॉक्टर पुजारी यांच्यासह अनेक मान्यवरांच्या उपस्थितीत किसन शिंदे यांचा वाढदिवस साजरा करून पुष्पगुच्छ देऊन किसन शिंदे यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी सचिन राणे, रणजित जाधव, विजय देसिंगे, विठ्ठल येलपले, अतिश जाधव, खारगे सर, रवी शिरगन्नावर, राजू वडर, दिनेश येरनाळ, विजय लकडे, सत्यजित हावरे, अक्षय माने, धनाजी कुलगुटगी, प्रमोद गावडी, शेखर शेट्टी, क्रांती माने, महेश पवार, कुमार भवने, विकास सांगावे, राकेश वाजे, दत्ता सांगावे, रघु शिंदे, मोहन मगदुम, राजू लाटे, राजू दुरड्डी, अभय सवाईराम, दीपक कुरणे, अरुण काटकर, विक्रांत सावंत यांच्यासह अनेक मान्यवर पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सचिन पवार यांनी केले.